2021 मधील गुंडेवाडीमधील मारामारीच्या गुन्ह्यातील आरोपींना न्यायालयाकडून 6 महिने सश्रम कारावास आणि 1000 रुपये दंडाची शिक्षा. मिरज तालुक्यातील गुंडेवाडी येथे जागेत पत्रे मारण्याच्या वादातून फिर्यादी जितेंद्र गणपती खांडेकर, शहाबाई गणपती खांडेकर आणि गणपती खांडेकर सर्वजण राहणार गुंडेवाडी यांना सुमित्रा उत्तम खांडेकर, सनी उत्तम खांडेकर, अक्षय उत्तम खांडेकर सर्व राहणार गुंडेवाडी यांनी लाथाबुक्क्यांनी, दगडाने आणि काठीने मारहाण केली होती. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात 18 फेब्रुवारी 2021 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा सखोल आणि उत्कृष्ट तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे NB Bhosale यांनी करून सदरचे दोषारोपपत्र माननीय प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी मिरज यांच्या न्यायालयात सादर करण्यात आले होते. या प्रकरणात माननीय न्यायाधीश कांबळे मॅडम यांनी एकूण 5 साक्षीदार तपासले, तर यातील सुमित्रा उत्तम खांडेकर, सनी उत्तम खांडेकर आणि अक्षय उत्तम खांडेकर या तिघांना 6 महिने सश्रम कारावास आणि प्रत्येकी 1000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. तर सदरचे कामकाज सरकारी अभियोक्ता दडपे, सोपलकर, पालकर यांनी पाहिले, तर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडील कोर्ट पैरवी अंमलदार बापू चव्हाण, अंजुम मुजावर यांनी पाहिले.